रानात उगवले साधेसे झाड, रानात उगवले साधेसे झाड, पण गुण त्याचे अपार अनंत. न बोलता जे वेदना हरते, न बोलता जे वेदना हरते, तेच धायटी निसर्गाचं संत, तेच धायटी निसर्गाचा संत. नमस्कार रसिक हो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या या ऑल आयुर्वेदिक डायरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये. आपल्या सर्व परिवाराचं तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन अशा वनस्पतीची गोष्ट सांगणार आहे आणि जी कधी जंगलाच्या वाटेवर दिसते तर कधी शेताच्या बांधावर सुद्धा शांत उभी असते, पण जिच्या कुशीत आरोग्याचं अमृत लपलेलं आहे आणि हे आपल्याला कुणाला माहीत नसतं, आणि ती म्हणजेच धायटी वनस्पती. मित्रांनो, धायटीची ओळख म्हणजे तुम्हाला मी आत्ता एक ह्या वृक्षाबद्दल, या पौद्याबद्दल एक कथा स्वरूप सांगणार आहे की ती कशी कशी महत्त्वाची आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा हॉस्पिटल नव्हती तेव्हा म्हणजे हॉस्पिटल वगैरे काहीच नव्हते, डॉक्टर नव्हते, तेव्हा पूर्वीच्या काळी आपण वैद्य जे म्हणायचो आणि निसर्गाच्या सान्निध्यात तेव्हा निसर्गच आपला वैद्य होता आणि जडीबुटी हेच आपलं औषध होतं. पान पान औषध होतं, साल साले आरोग्य. झाड बोलत नव्हती पण वेदना ऐकत होती. धायटी हे मध्यम उंचीचे झाड आहे आणि हिरव्या पानांनी सजलेलं असतं आणि औषधी गुणांनी पण भरलेलं असतं. झाडाच्या वरच्या पानं एकदम मस्त कोवळे लालसर असतात आणि या आयुर्वेदामध्ये हे धायटीचे स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. आयुर्वेद म्हणतो, रोग नाही मोठा, रोग नाही मोठा, उपचार दूर नाही, फक्त ओळख हवी. कसाय रसाचा आधार, रक्तशुद्धीचा संसार. हे बघा, संस्कृतमध्ये सुद्धा ह्या वृक्षाबद्दल वाक्य किती छान दिलेले आहेत बघा. म्हणजेच यावरूनच आपल्याला कळते की हे झाड किती महत्त्वाचं आहे. जेथे सूज आणि जखम थांबते तेथे धायटी उभी असते. जेथे सूज आणि जखम थांबते तेथे धायटी उभी असते. म्हणजे जर आपल्याला सूज आणि जखम झालेली असेल तर धायटीचा वापर आपण त्या ठिकाणी लावू शकतो. चरक सुश्रुतांच्या पानावर धायटीचं नाव सोन्यासारखं झळकतं. चरक आणि सुश्रुत यांचे जे काव्य आहे त्या पानावर धायटी या वनस्पतीबद्दल माहिती दिलेली आहे, तिचं गुणधर्म, तिचं वापर.
जंतूशी लढते, रक्त स्वच्छ करते, जखमा भरून काढते. बघा, जंतूशी म्हणजे जंतू झालेले असले तर तिथं सुद्धा आपण लावू शकतो. आपलं रक्त शुद्ध करण्याचं काम धायटी करू शकते. आपल्याला जर जखम झालेली असेल, लागले असेल तर जखमा भरण्याचं पण काम करत असते. तसेच सूज आलेली असेल कशामुळे तर सूजसुद्धा उतरते. न दिसता काम करणारी, न दिसता काम करणारी, न बोलता साथ देणारी, अंगणात उभी असलेली आरोग्याची पहारेकरी. बघा, ती बोलत नाही, साथ देत नाही, परंतु अंगणात उभी आहे आणि ती आपल्या आरोग्याची एकदम पहारा, आरोग्याचा पहारा करत आहे जणू काही असं वाटतंय. जखमांवर गावात एक आजी होती, तिच्या हातात औषध नव्हतं पण धायटी होती. साल चुरडली, लेप लावला, जखम असली, वेदना पळाली. म्हणजे बघा, आजीने साल चुरडली आणि लेप लावून घेतला, जखम एकदम हसायला लागली आणि वेदना पळाली. पोटाच्या विकारांवर सुद्धा हिचा वापर केला जातो. पोट दुखतं औषध नाही, काढा घेतला धायटीचा, पोटाला याला विसावा. बघा, धायटीचा जर तुम्ही काढा घेतला तर पोट एकदम बरं होऊन जातं. स्त्रियांचे आजार, धायटी आईसारखी काळजी घेणारी आहे. बघा, आपली आई जशी आपली काळजी घेत असते तशी ही वनस्पतीसुद्धा स्त्रियांसाठी एक आईची जागा घेते. लाज न विचारता वेदना ओळखणारी, स्त्री आरोग्याची मौन रक्षक. बघा, म्हणजे विचारत नाही तुला काय झालेलं आहे, तिला कळतंय की स्त्रीला काय झालेलं आहे.
मैंने सोचा था कि वैसा ही होगा।
काढा, पूड, लेप अतिप्रमाण विष बने, मर्यादा औषध ठरे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर त्याचा वाईट असतं. त्याप्रमाणे आपण जर एखादं औषध प्रमाण सोडून डॉक्टरने सांगितले आणि त्याच्यापेक्षा आपण जास्त घेतले तर ते आपल्याला आरोग्याला हानिकारक ठरते. त्याप्रमाणे त्यामुळे तुम्ही जर औषध घेत असतील आयुर्वेदिक तर ते पण प्रमाणातच घ्या, कारण अतिप्रमाण हे आपल्यासाठी विष असतं. आणि गर्भावस्था म्हणजे गर्भवती स्त्रियांना देऊ नका, अतिसेवनसुद्धा करू नका कोणीही. निसर्गाचा मान राखा, औषधाला शहाणपण जोडा. बघा, निसर्गाचा मान ठेवून योग्य तेवढंच वापरा आणि औषधाला शहाणपण म्हणजे शहाणपणाने अगोचरपणा करू नका तिचा वापर. मान राखा, औषधाला शहाणपण जोडा.
औषध शोधायला दूर जाऊ नका, निसर्ग तुमच्या जवळच आहे. आणि झाडांशी मैत्री ठेवा, आरोग्य एकदम आपोआप मिळत असते मित्रांनो. आणि म्हणून मित्रांनो, धायटी फक्त एक वनस्पती नाही, तर ती आपल्याला निसर्गाने दिलेली एक आरोग्याची हमी आहे. आणि ही माहिती आयुर्वेदिक अनुभवानुसार आधारित आहे. कृपया वैद्यांचा सल्ला तुम्ही घेऊनच या वनस्पतीचा वापर करू शकता. आणि खरंच खूपच अशी आरोग्यदायिनी अशी ही वनस्पती आहे आणि खूपच ती एकदम कडू, शीतल, जंतुनाशक, दाहक शामक गुणधर्म तिच्यामध्ये आहेत. आणि केस गळतीसाठी सुद्धा हिचा वापर करता येतो. कोंडा टाळू आणि टाळूची खाज कमी करता येते. तिचा काढा बनवून केस धुवायचे. त्वचेवरील पुरळ, खाज, फोड यावर उपयोगी असते. तसेच आपल्याला जर पचनशक्तीचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी सुद्धा पचनशक्ती सुधारत असते. शरीरातील उष्णता कमी करायला पण या धायटीचा वापर होतो. आणि
तसेच मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा उपयोग म्हणजे स्त्रियांसाठी, स्त्रियांच्या जे म्हणजे स्त्रियांना जो अंगावरून लाल किंवा सफेद पाणी जाण्याची समस्या असते, बऱ्याचशा स्त्रियांना हा प्रॉब्लेम असतो, तर त्यांच्यासाठी तर हा एकदम जीवन संजीवनीच आहे हे झाड. तर ह्या झाडाचे साल उकळून 7 दिवस सकाळी उपवाशीपोटी घेतलं तर नक्कीच ती समस्या एकदम कमी होऊन जाते.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.